आज आहे संडे आणि आज आहे मुलांच्या आवडीचा बेत. त्यासाठी फ्लावर, गाजर, शिमला मिरची, बटाटा, बीटरूट स्वच्छ धुवून बारीक बारीक कापून घेतले. त्याच्याबरोबर मटार कुकरमध्ये शिजवून घेतले. तोपर्यंत कांदा, लसूण, जिरं यांची पेस्ट बनवून तेलामध्ये फ्राय करून घ्यायची. कांदा लाल होतोय तोपर्यंत टोमॅटोची पेस्ट बनवून ती सुद्धा तेलामध्ये फ्राय करायची. पेस्ट फ्राय होते तोपर्यंत शिजलेल्या भाज्या स्मॅश करून घ्यायच्या. कांदा टोमॅटोची पेस्ट तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची. त्यात घरातील मसाले दोन चमचे पावभाजीचा मसाला टाकून चांगलं परतवून घ्यायचं. सर्व मसाले कुकरमध्ये टाकून घ्यायचे. आवडीनुसार पाणी, मीठ, बटर टाकून भाजी उकळू द्यायची. तोपर्यंत कोशिंबीर बनवून घेऊयात. काकडीतील एक्स्ट्राचं पाणी काढून त्याच्यामध्ये दही, काळी मिरी पूड, मीठ टाकलं. कोशिंबीर तयार आहे. लो फ्लेमवरती दहा मिनिटं भाजी सुद्धा उकळलेली आहे. मसाला फ्राय केलेल्याच पॅनमध्ये तेल, बटर, थोडीशी पावभाजी, कोथिंबीर टाकून त्याच्यामध्येच पाव सुद्धा चांगले भाजून घ्यायचे. मुलांना बटरने आंघोळ केलेले पाव खूप आवडतात. आज रविवार आहे. दुपारच्या आणि रात्रीच्या जेवणामध्ये मुलांना कुकरमधलीच पावभाजी आहे. तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. आवडली तर कमेंट.